महापालिका पाणी पुरवठा विभागातील कर्मचारी मृत्यूप्रकरणी महापालिका कर्मचाऱ्यांची काळी फीत बांधून निदर्शने. सांगली, मिरज आणि कुपवाड महापालिकेच्या पाणी पुरवठा विभागात काम करणारे कर्मचारी किशोर पुंडलिक महिंद्रकर यांचे सोमवारी आजाराने निधन झाले. ते आजारी असताना सुद्धा महापालिका अधिकाऱ्यांनी त्यांना रजा दिली नाही, रजा नाकारण्यात आली, किंबहुना त्यात त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. याबाबत शिवराज्य सफाई कर्मचारी सेनेच्या नेतृत्वाखाली आज मिरजेतील महापालिकेच्या कार्यालयाबाहेर मयत किशोर पुंडलिक महिंद्रकर यांना श्रद्धांजली वाहून महापालिका कर्मचाऱ्यांनी काळी फीत बांधून आज निदर्शने केले. यामध्ये सफाई कर्मचारी सेनेच्या वतीने महिंद्रकर यांच्या मृत्यूस कारणीभूत असणाऱ्या अधिकाऱ्यांवर तात्काळ गुन्हे दाखल करून अशा अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी यावेळी केली आहे. तर याबाबतचे निवेदन महापालिका आयुक्त शुभम गुप्ता यांना देण्यात येणार असल्याची माहिती शिवराज्य सफाई कर्मचारी सेनेचे प्रशांत ढंग यांनी दिली.
काल दिनांक 22/7/2024 रोजी पाणीपुरवठा विभागाकडील किशोर महेंद्रकर हे कर्मचारी निमोनियाने आजारी असताना सुद्धा प्रशासकीय अधिकाऱ्यांनी त्यांची रजा नामंजूर केल्याने त्यांचे आकस्मिक निधन झाले आहे. आम्ही संघटनेच्या वतीने वारंवार शासकीय सुट्ट्या व साप्ताहिक सुट्ट्या रद्द केल्याबाबत आंदोलने करून मागच्या वेळीसुद्धा दर्यावर्दी कर्मचारी ते सुद्धा चक्कर येऊन पडले होते. तरी पण हे प्रशासन सदर कर्मचाऱ्यांच्या बाबतीत उदासीन आहे. सदर कर्मचाऱ्यांना शासकीय सुट्ट्या व साप्ताहिक सुट्ट्या रद्द करून त्यांच्यावर कामाचा ताण वाढवला जातोय. त्यामुळे अशा जीवितहानी होत आहेत आणि प्रशासन हे सदर कर्मचाऱ्यांच्या बाबतीत व जीविताशी खेळत आहे. तरी अशा अधिकाऱ्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई व्हावी याबाबत संघटनेच्या वतीने आज काळ्या फिती लावून निषेध तसेच कारवाई करण्याचे निवेदन देत आहे.